बोला ना.
ताई नमस्कार. ताई, मी काय म्हटलं, का त्या फर्जी जात प्रमाणपत्राची एक बातमी आलेली आहे, काय आहे नेमकं त्या संदर्भात?
हो. यामध्ये मला माझं नाव बदनाम करण्याचा एक प्रयत्न सत्तेच्या मार्फत होत आहे.
हं.
एक गरीब कुटुंबातील एक अनुसूचित समाजाची जर महिला एक चांगल्या पद्धतीने जर निवडणूक लढण्याच्या माध्यमातून आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये जर निवडणूक लढण्यासाठी रश्मी बर्वेचं नाव जर पक्षाकडनं आघाडीवर होत आहे आणि अशा वेळी जर अशी बातमी जर येत आहे की यांनी मी जसं म्हणजे जात प्रमाणपत्र हे अवैध लावलेलं आहे, तर मग हा मुद्दा जेव्हा मी माझा कार्यकाळ अध्यक्ष असताना मी 2.75 वर्षाचा कार्यकाळ मी घेतला, चांगला विकास कामं जेव्हा केली तेव्हा हा मुद्दा का बरं समोर आलेला नाही?
हं, हं, हं. हं. हं, हं. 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 हं.
ऐन निवडणुकीच्या वेळी जेव्हा माझं नाव सर्वात समोर आहे तेव्हा
हं, हं. हं. हं.
करण्याचा हा हेतू परस्पर विषय सुरू आहे. पण अशा विषयाला आम्ही घाबरत नाही, कारण आदरणीय केदार साहेबांचे आमचे जे राजकीय आमचा जे नेता आहे ते संघर्ष करून आलेले आहे आणि त्यांचे आम्ही एक चांगल्या त्यांचे समर्थक म्हणून आहोत आणि अशा घाबरट अफवांना आम्ही वाव देत नाही.
अच्छा. हं, हं. हं.
आम्ही यांचा जाब त्यांना निवडणुकीच्या माध्यमातून देऊया.
हं, हं. नाही, पण खोटे कागदपत्र लावून तुम्ही जात वैधता प्रमाणपत्र हस्तगत केलेलं आहे काय?
असं आलं असतं तर मग आता का बरं ही बाब उघडकीला आली?
हं.
मी तर निवडणूक म्हणजे माझी जिल्हा परिषदची 2020 ला झाली ना,
बर अच्छा. बरं बरं
अनुसूचित जातीच्या प्रमाणपत्रावरच मी निवडणूक लढली ना.
बरं बरं असं काही पत्र मिळालं का तुम्हाला जात वैधता समितीकडनं?
असं पत्र मला मिळालं 2:05.
हं.
आणि जेव्हाही मी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जेव्हा मला माहिती मिळाली की रश्मीताई तुमचं नाव चॅनलवर सुरू आहे आणि असल्या प्रकारची तुमच्या नावाची बदनामी एक चॅनलच्या माध्यमातून ते होत आहे, तर तेव्हा मला माहिती पडलं की माझं नाव इथे टीव्हीवर येत आहे आणि मला पत्र सकाळी आलं ना, ही न्यूज सकाळी लागली वाटली वाटते आणि मला पत्र हे 2:05 नंतर मिळालं.
हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं. हं, हं.
माझ्याकडे त्याचा व्हिडिओ आहे.
हं. हं, हं.
मी त्या अधिकाऱ्यांची सुद्धा साईन आणि जेव्हा मी पत्र घेतलं त्यांना रिसिप्ट जेव्हा दिली त्यामध्ये मी टायमिंग सुद्धा नोट केलेला आहे.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. काय काय त्याच्यामध्ये काय लिहिण्यात आलं आहे नेमकं?
हो, तेच त्यांनी ते लावलेलं आहे. मी ते वाचलं नाही, दौऱ्यामध्येच आहे, पत्र घेतलं मी, त्यामध्ये तेच लावलेलं आहे आणि त्या जर आपण म्हणा तर आपण बघू एक लिगली चांगल्या पद्धतीने टाकून देऊ तुम्हाला.
हं, हं. हं. फर्जी जात प्रमाणपत्राची एक बातमी आलेली आहे, काय आहे नेमकं त्या संदर्भात?
हो, यामध्ये मला माझं नाव बदनाम करण्याचा एक प्रयत्न सत्तेच्या मार्फत होत आहे.
हं.
एक गरीब कुटुंबातील एक अनुसूचित समाजाची जर महिला एक चांगल्या पद्धतीने जर निवडणूक लढण्याच्या माध्यमातून आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये जर निवडणूक लढण्यासाठी रश्मी बर्वेचं नाव जर पक्षाकडनं आघाडीवर होत आहे आणि अशा वेळी जर अशी बातमी जर येत आहे की यांनी मी जसं म्हणजे जात प्रमाणपत्र हे अवैध लावलेलं आहे, तर मग हा मुद्दा जेव्हा मी माझा कार्यकाळ अध्यक्ष असताना मी 2.75 वर्षाचा कार्यकाळ मी घेतला, चांगला विकास कामं जेव्हा केली तेव्हा हा मुद्दा का बरं समोर आलेला नाही?
हं, हं, हं. हं. हं, हं. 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 हं.
ऐन निवडणुकीच्या वेळी जेव्हा माझं नाव सर्वात समोर आहे तेव्हा
हं, हं. हं. हं.
करण्याचा हा हेतू परस्पर विषय सुरू आहे. पण अशा विषयाला आम्ही घाबरत नाही, कारण आदरणीय केदार साहेबांचे आमचे जे राजकीय आमचा जे नेता आहे ते संघर्ष करून आलेले आहे आणि त्यांचे आम्ही एक चांगल्या त्यांचे समर्थक म्हणून आहोत आणि अशा घाबरट अफवांना आम्ही वाव देत नाही.
अच्छा. हं, हं. हं. हं.
आम्ही यांचा जाब त्यांना निवडणुकीच्या माध्यमातून देऊया.
हं, हं. नाही, पण खोटे कागदपत्र लावून तुम्ही जात वैधता प्रमाणपत्र हस्तगत केलेलं आहे का?
असं आलं असतं तर मग आता का बरं ही बाब उघडकीला आली?
हं.
मी तर निवडणूक म्हणजे माझी जिल्हा परिषदची 2020 ला झाली ना, अनुसूचित जातीच्या प्रमाणपत्रावरच मी निवडणूक लढली ना.
अच्छा. बरं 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 असं काही पत्र मिळालं का तुम्हाला जात वैधता समितीकडनं?
असं पत्र मला मिळालं 2:05.
हं.
आणि जेव्हाही मी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जेव्हा मला माहिती मिळाली की रश्मीताई तुमचं नाव चॅनलवर सुरू आहे आणि असल्या प्रकारची तुमच्या नावाची बदनामी एक चॅनलच्या माध्यमातून ते होत आहे, तर तेव्हा मला माहिती पडलं की माझं नाव इथे टीव्हीवर येत आहे.
हं. हं, हं. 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 हं, हं.
आणि मला पत्र सकाळी आलं ना, ही न्यूज सकाळी लागली वाटली वाटते, आणि मला पत्र हे 2:05 नंतर मिळालं.
हं, हं. हं, हं.
माझ्याकडे त्याचा व्हिडिओ आहे.
हं. हं, हं.
मी त्या अधिकाऱ्यांची सुद्धा साईन आणि जेव्हा मी पत्र घेतलं त्यांना रिसिप्ट जेव्हा दिली त्यामध्ये मी टायमिंग सुद्धा नोट केलेला आहे.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. काय काय त्याच्यामध्ये काय लिहिण्यात आलं आहे नेमकं?
हो, तेच त्यांनी ते लावलेलं आहे. मी ते वाचलं नाही, दौऱ्यामध्येच आहे, पत्र घेतलं मी, त्यामध्ये त्यांनी तेच लावलेलं आहे.
हं, हं.
आणि त्या जर आपण म्हणा तर आपण बघू एक लिगली चांगल्या पद्धतीने टाकून देईन तुम्हाला.
हं. बरं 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 बरं. आता.